तो फारच कॅज्युअलच होता.
आणि कसं तुमचं कसं होतं?
म्हणजे त्याला त्याचं अजिब म्हणजे फौजीचं पण इतकं त्यात क्रेज होती त्याच्या बाबतीत.
हं. हं, हं.
पण तरी असं काही कुठे त्याचं हे नव्हतं, की आपण कोणीतरी आहोत, असा अजिबात व्यवहार नव्हता त्याचा.
हं, हं, हं.
खूपच असा नॉर्मल होता तो. आणि ऑफकोर्स त्याच्यामध्ये ती ऊर्जा होती. खूप मस्त काम करायची. त्याला खूप अ, म्हणजे असं लोकं त्याला अं, अ, खूप अप्रिशिएट करतात हे त्याला खूप आवडायचं. म्हणजे ते पहिल्यापासून होतं, की मी काही काम केलं आणि लोकांना ते आवडायला पाहिजे. ही त्याची वृत्ती होती.
हं.
पण त्याच्यासाठी कसून मेहनत करायला तो तयार होता. तिथे कधीच मागे त्यांनी अ, मागे पुढे नाही पाहिलं. आणि त्या काळात थिएटर किंवा सीरियल्समध्ये तो खूप खुश होता. कधीच असा तो म्हणायचा नाही, की चित्रपटांकडे मला वळायचं आहे किंवा मला स्टार मोठं व्हायचं आहे चित्रपटांचा वगैरे नाही. पण त्यांच्या आई ज्या आहेत त्यांना खूप अ, वाटायचं, की ह्यानी चित्रपटांमध्ये पण काम करावं वगैरे.
हं, हं, हं.
मग त्यांचं स्वप्न I think त्यांनी पूर्ण केलं चित्रपटांमध्ये येऊन.
पूर्ण केलं. हं, हं.
मला आठवतं दिल आशना है त्यांनी साईन केलं होतं तेव्हा अ, माझ्या एका शूटिंगच्या सेटवर तो आला होता, विवेक वासवानीबरोबर आला होता.
हं.
आणि तेव्हा तो म्हणाला, की "अरे, ते विश्व काहीतरी वेगळंच आहे." <laughs> आता मला असं वाटतं, की त्या विश्वाचा तो आता बादशाह झालाय.
<laughs> बादशाह झालाय.
<laughs>
हो, हो, लिटरली. आत्ता शाहरुख बदलला असं वाटतं तुम्हाला, म्हणजे कधी भेट झाली?
मला नाही वाटत. मला वाटतं, की जे म्हणजे एक्स्ट्रीम सक्सेसनी जे एक अ, इतके त्याचे फॅन्स आणि इतके त्याच्यामुळे जे काही म्हणजे वावरण्यात वगैरे फरक करावा लागतोच आपल्याला.
हं.
आपण काही असं कॅज्युअली इकडे-तिकडे नाहीच जाऊ शकत.
नाही, बरोबर. हं, हं.
तर ते तेवढं त्याचं विश्वच डेफिनेटली बदललेलं आहे. म्हणजे पूर्वी सारखा तो जसा इकडे-तिकडे फिरायचा आरामात, तसं तर नाहीच करता येणार त्याला. पण मूळ त्याची प्रवृत्ती किंवा स्वभाव जो आहे ना, तो काही बदललेला नाही किंवा मूळ कामाबद्दलची त्याची जी काही जिद्द आहे अ, आणि ज्या पद्धतीने तो काम करतो, ते मला नाही वाटत बदललेलं आहे.
हं. हं.
तो तेवढाच तो असा हंग्री आहे, की चांगलं काम केलं पाहिजे.
हं.
<laughs>
सैलाब तुमची अ, अगेन टेलिव्हिजनवर येणारी मालिका अ, त्यावेळेला पाहिली जायची खूप आणि त्याचा विषय खूप असा अ, खूपच असा काय म्हणतात त्याला, आपण कसं म्हणू की त्यावेळचा तसा तो खूप बोल्ड विषय म्हणावा लागेल ना, की लग्न झाल्यानंतरची ती मैत्री आणि त्याकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन आजही बदललेला नाहीये.
हो. हो. बोल्ड होता. बोल्ड विषय होता. <laughs> नंतर, हो. नाही, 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 नाही.
आजही बदललेला नाहीये.
नाही. <chuckles> हो.
त्याविषयी ती भूमिका आणि कट टू मी तुम्हाला जसं म्हणाले की रील आणि रिअल थोडंसं कनेक्शन, मला याचं उत्तर हवंय मला.
हां. हो. <laughs> नाही, ते म्हणजे मी ॲक्चुअली ती भूमिका करताना मला खूप त्रास झाला असं मी म्हणेन.
<laughs> हं?
कारण अ, भूमिका करताना आपल्याला त्या कन्व्हिन्स व्हायला लागतं.
हं.
तोपर्यंत जोपर्यंत आपण कन्व्हिन्स होत नाही तोपर्यंत आपण खूप चांगल्या नॅचरल पद्धतीने ती नाही निभवू शकत.
हं. हं, हं.
आणि सैलाबच्या शिवानीच्या बाबतीत मला रागच यायचा तिचा, की अशी का, ही आपल्या भावाला का नाही सांगत की मला ह्याच्याच बरोबर लग्न करायचं आहे, एवढं काय आणि हे ते.
हं.
आणि ते म्हणजे रिअल लाईफमधली रेणुका मला वाटतं प्रश्नचिन्ह ती ती तिला पडत होते, म्हणजे प्रश्न अनेक पडत होती शिवानीच्या बाबतीत.
हं.
तर मला असं वाटलं की मी ती करू शकणार नाही कन्व्हिन्सिंगली, कारण मी मला मीच कन्व्हिन्स नाही आहे तिच्या बाबतीत.
हं. बरोबर. हं.
रवी राय म्हणाले की नाही, असं उपयोग नाही, don't escape. <chuckles> ते म्हणाले की नाही, ही भूमिका मी तुझ्याचसाठी लिहिलेली आहे, तूच केली पाहिजेस म्हणून.
<laughs>
बरं, मला त्यांच्याबद्दल आदर होता आणि एक कॉन्फिडन्स होता, म्हणून ती भूमिका करता करता पण मी सतत त्यांच्याबरोबर झगडत होते की असं का, असं का, असं का.
हं. हं.
पण त्या सगळ्या पूर्ण प्रक्रियेतून मला असं वाटतं की मी एक माणूस म्हणून जरा जरा माझा विकास झाला. कारण माझा जो दृष्टिकोन होता नातेसंबंधांबद्दल, ब्लॅक अँड व्हाईट, तो बदलून गेला कम्प्लिटली, की नाही, काही गोष्टी असतात, काही क्लोजर्स फार गरजेचे असतात, ते जर मिळाले नसतील एका पर्टिक्युलर वेळेत तर मग अशा काही गोष्टी होऊ शकतात.
हं. हं.
त्याच्यामध्ये कोणी चांगलं आणि चूक, बरं वाईट असं असं नसतं ते.
हं.
त्या गोष्टी होतात अनावधानाने कधीतरी होतात आणि कधीकधी असं ठरवून होतात की बाबा आपल्याला ते सुख त्यावेळेला मिळालं नाही तर आता आपल्याला केलं पाहिजे.
हं.
पण समाजमान्य तर ते डेफिनेटली नाही आहे आणि त्यामुळेच त्याचा अंत जो आहे तो समाजमान्यच होता, you know, केला होता की शेवटी आपण म्हणजे नवऱ्याबरोबरचं प्रेम जे हळूहळू डेव्हलप होतं, मग त्याच्यानंतर त्याचं अप्रिसिएशन आपलं वाढतं आणि मग नंतर तो you know सैलाबमध्ये तो अंत तसा दाखवलेला आहे दोन्हीकडे.
नाही, नाही. हं. हं, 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 हं. हं. बरोबर. अंत होतो. हो. हो, हो, हो.
पण ते क्लोजर फार महत्त्वाचं आहे. तर ती मी शिकले त्याच्यातून खरं तर, की नाही असं आपण कुठल्याही नात्याबाबतीत असं ब्लॅक अँड व्हाईटमध्ये आपण नाही बघू शकत.
हं. बरोबर.
त्याच्यामध्ये खूप छटा आहेत ज्या आपण समजून घ्यायचा प्रयत्न केला पाहिजे, जज नाही केलं पाहिजे की हे चूक आहे, बरोबर आहे अगदी, you know.
हं. बरोबर.
<chuckles>
कोरा कागज. आशा पारेख यांनी अ, डायरेक्ट केलं होतं.
हो, आशा पारेख यांनी डिरेक्ट केलं होतं.
ती म- हो. काय ते अ, अनुभव होते त्यावेळचे कोरा कागज? आणि कोरा कागदचा विषय असा होता की अं, बऱ्याचदा म्हणजे तसा तिला सोडून जातो नवरा आणि मग तिच्या हो.
हो, नवरा पहिल्याच रात्री.
<chuckles> आणि मग अ, तिचे तिच्या दिरासोबत अ, हळू-हळू, हळूहळू डेव्हलप होणारे ते अ, काय म्हणतात त्यांच्यातलं नातं आणि ते क तोही त्यावेळेचा एक वेगळा विषय की तसा बोल्डच म्हणावा लागेल त्या काळातला तो विषय.
<laughs> हो. हो. हो, हो. अगदी, अगदी.
कारण अं, म्हणजे आताही बघितलं तरी लोक असं बघतील म्हणजे त्याच्याकडे.
हं, हं.
सो ते कोरा कागदचे आणि त्यातले ते गाजलेल्या तुमच्या भूमिका आणि त्या मालिका.
हो.
सो त्यावेळेचे काही अनुभव तुम्हाला आशा पारेख यांच्यासोबत काम?
कोरा कागज अ, करताना एकतर आशा पारेखबरोबर काम करायला मला खूप मजा आली.
हं.
म्हणजे त्या खूप अ, चांगल्या दिग्दर्शिका आहेत आणि अ, अं, त्या अ, खूप शिस्तप्रिय आहेत आणि त्यांचं व्हिजन अगदी क्लिअर असतं.
हं, हं.
त्यामुळे त्यांना जे काही हवं आहे ते त्याची क्लॅरिटी इतकी आहे त्यांच्यामध्ये की त्या पोचवू शकतात आणि आपण ते अगदी लिलया करू शकतो काम.
हं, हं, हं.
अं, बरं, त्या इतक्या टॉपच्या स्टार, पण त्या आम्हाला इतकं जपायच्या आणि इतकं की हिला काही कमी पडू द्यायचं नाही.
हो.
म्हणजे आम्ही सगळे ज्या सेटवर आम्ही सगळेच जे आर्टिस्ट होतो ना, त्या सगळ्यांच्या बाबतीत इतकं प्रेम आणि इतक्या आदरांनी त्यांनी आम्हाला वागवलं की अ, ते शिकण्यासारखं होतं एकतर.
हं.
आणि कोरा कागज हा विषय पण म्हणजे त्याच्यामध्ये मला खूप चांगले मित्रमैत्रिणी मिळाले. अमित बहल म्हणा, म्हणजे जो माझा नवरा होता, जो पहिल्याच रात्री गेला असं दाखवलंय, पण तो माणूस म्हणून खूप चांगला आहे.
हं. हो, हो. जात. हो, हो. <laughs>
<laughs> त्याला खूप कर्स करायचे लोक माहिती ना, की अरे इतनी अच्छी पत्नी को छोड दिया वगैरे.
हं.
मग अ, त्याची जी गर्लफ्रेंड म्हणून शालिनी अ, चं पात्र करणारी ग्रुषा कपूर, ती पण माझी इतकी चांगली मैत्रीण आहे आजपर्यंत.
हं. हं.
सलील अंकोला, सगळ्यांबरोबर काम करायला इतकी मजा आली.
हं, हं. हं.
आणि एक तो आनंद की I think ती लास्ट एक अशी मालिका होती जी वीकली होती, साप्ताहिक मालिका होती.
हं. हं. ओ, हो, हो, हो. साप्ताहिक होते.
त्याच्यानंतर सगळं डेली सोप्स सुरू झाले.
तोपर्यंत मला वाटतं बऱ्याचशा मालिका तशाच असायच्या, त्यामुळे हो.
हो, सास आणि अ, कोरा कागज ह्या दोन अत्यंत लोकप्रिय मालिका स्टार प्लसवरच्या.
हं. मालिका. हो, हो, हो.
पण त्याच्यानंतर मग ते डेलीच क्योंकि सास भी कभी बहू थी आणि अ, कहाणी घर घर की आलं आणि मग ते पूर्ण अ, टेलिव्हिजनचं स्वरूपच बदलून गेलं.
हं. हं. सगळंच. बरोबर, चेंज झालं पूर्ण.
या. <laughs> हां.
रीटा, तुम्ही अ, काय म्हणतात, दिग्दर्शित केलेला सिनेमा आणि त्या आणि आईच्या अ, पुस्तका कादंबरीवर आधारित चित्रपट आणि अ, अ, ती रीटा सुद्धा आम्हाला खूप जवळची वाटायला लागलेली, तिचं लाईफ आणि हे अ, तर तो रीटा करताना म्हणजे कादंबरी हा एक विषय, आईची कादंबरी, पण जेव्हा त्याला आपण सिनेमॅटिक लिबर्टी घेऊन करतो तेव्हा आईशी बोलणं झालेलं आणि काय?
हं, पहिला चित्रपट. कादंबरीवर. हो. हं. हो. हं, हं. हो, कारण अ, मी एकतर तिचीच परवानगी आधी घेतली होती की मी करायचा प्रयत्न करू का, कारण तोपर्यंत मला माहितीच नव्हतं की ते माझ्या अंगात आहे की नाही.
हं.
ते एक्सपेरिमेंटच होतं.
हं.
आणि माझ्या राणाजींमुळे मी त्याच्याकडे वळले, कारण ते म्हणाले की आता टेलिव्हिजनमध्ये डेली सोप्स तर तू करत नाहीस, करूच शकणार नाही, कारण मुलं लहान होती.
ओह! बरोबर. हं. मुलं लहान. हं.
आणि अ, ते म्हणाले मग तू लिही काहीतरी, तू मग चित्रपट अ, दिग्दर्शित करायचं ठरव वगैरे.
हं, हं.
तर त्या काळात मी म्हटलं काय लिहू मी, मला स्वतःचं असं ओरिजिनल लिखाण असं मी स्वतःला कधी लेखक म्हणून बघितलं नव्हतं आणि कधी केलं नव्हतं.
हं.
तर मी म्हटलं की आईची कादंबरी, त्याच्यावर लकीली कोणी काही केलं नव्हतं आणि ती खूप अ, मनात राहिली होती रीटा वेलिंगकर.
हं, हं. हं.
तर मी आईला म्हटलं की त्याचं मी अडॅप्ट करू का, एक पटकथा लिहायचा प्रयत्न करते. तर आई म्हणाली अगदी तू कर. आणि मग ती केली मी आणि आईला वाचून दाखवली आणि आईला खरंच खूप आवडली. कारण त्याच्यातले अनेक भाग मला वगळावे लागले, कारण एक कादंबरी आणि चित्रपट ह्याच्यामध्ये अंतर तो तेवढा असतोच.
बरोबर. हं. हो. हं, हं.
आणि सगळ्याच गोष्टी मग जमून आल्या आणि मग ते चित्रपट अगदी स्मूथली झालं. आणि तो अनुभव इतका म्हणजे फारच आनंद देणारा आणि खूप चॅलेंजिंग, पण त्या चॅलेंजचं पण आव्हान खूप मला आवडलं. त्यामुळे मला वाटलं की आता मी दिग्दर्शन करत राहणार, कारण मला खूप हे आवडलेलं आहे सगळंच. पण त्याच्यानंतर पण खूप मोठ्या गॅपनंतर मग त्रिभंग आलं, कारण त्याच्यावर स्वतःच्याच पात्रांची रचना करणं, स्वतःचं ओरिजिनल पटकथा लिहिणं, कारण आईचं ची कादंबरी होती माझ्याकडे, त्यामुळे ते किती मोठी अशी म्हणजे खजाना होता माझ्यासाठी.
त्रिभंग, हो, मी येतच होते त्रिभंगावर. हं. होती. हं, हं.
पण हे सगळं स्वतः निर्माण करायला खूप वेळ लागला मला. आणि तसंही बघितलं तर मी कासवासारखीच आहे, मी काही <laughs> ससा नाही.